नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर Sachin Hudale आणि आज मी आपल्यासमोर विषय घेऊन येतोय लीप वर्ष. लीप वर्ष म्हणजे नेमकं काय? तर मित्रांनो, दोन हजार चोवीस हे वर्ष सुरू आहे आणि दोन हजार चोवीसचा हा फेब्रुवारी महिना आणि या महिन्यात आपल्या एक लक्षात आला असेल की या महिन्यात दरवर्षीप्रमाणे अठ्ठावीस दिवसाच्या ऐवजी एकोणतीस दिवस येतात. म्हणजेच दोन हजार चोवीस या वर्षात वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसाच्या ऐवजी तीनशे सहासष्ट दिवस असणार आहे आणि दर चार वर्षांनी ही गोष्ट होते आणि यालाच आपण लीप वर्ष असं म्हणतो. म्हणजेच दर चार वर्षांनी हे वर्ष येतं त्याला, ज्यामध्ये फेब्रुवारी महिन्यात एकोणतीस दिवस असतात आणि वर्षाचे तीनशे सहासष्ट दिवस असतात, त्याला आपण लीप वर्ष असं म्हणतो. पण हे असं का होतं, हा एक दिवस का वाढवला जातो आणि कधी वाढवला जातो, यासारखे प्रश्न जर तुमच्या मनात असतील आणि याविषयीचं जर कुतूहल तुमच्या मनात असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला कालगणना समजून घ्यावी लागेल. आपण दोन पद्धतीद्वारे कालगणना करीत असतो, त्यापैकी एक म्हणजे चंद्रवर्ष, यालाच आपण चंद्र पंचांग असं देखील म्हटलं जातं. आपले जे मराठी किंवा जे हिंदू कॅलेंडर आहे ते याच कालगणनेनुसार केलं जातं. मुळात चंद्राला पृथ्वीभोवती एक परिक्रमा पूर्ण करण्यास साधारणतः सत्तावीस ते अठ्ठावीस दिवसांचा कालावधी लागतो आणि यावरच आपलं जे मराठी महिने आहेत ते अवलंबून असतात किंवा हिंदू महिने जे आहेत हिंदू कॅलेंडरमध्ये ते अवलंबून असतात. चंद्रवर्षामध्ये साधारणतः तीनशे पंचावन्न दिवस असतात, म्हणजे एका वर्षामध्ये एका चंद्रवर्षामध्ये तीनशे पंचावन्न दिवस असतात. आणि मित्रांनो, यामध्ये देखील जवळपास एक महिन्याचा म्हणजे अठ्ठावीस ते तीस दिवसांचा जो गॅप पडतो तो गॅप देखील, तो फरक देखील भरून काढला जातो आणि तो काही वर्षानंतर भरून काढला जातो. म्हणजेच त्याच ह्याला आपण अधिक मास असं म्हणतो. आपल्याकडे आपण अधिकचा महिना किंवा अधिक मास असं त्याला म्हटलं जातं. त्याविषयी आपण स्वतंत्र व्हिडिओमध्ये बोलणार आहोतच. यानंतरची जी दुसरी पद्धत आहे ती म्हणजे सौर वर्ष किंवा सूर्य पंचांग असं देखील त्याला म्हटलं जातं. आता याच सूर्य पंचांगावर किंवा सौर वर्षावर आपलं जे रेग्युलर इंग्रजी किंवा ग्रेगोरियन कॅलेंडर आहे जे आपण जे वापरतो नेहमी जानेवारी फेब्रुवारी असं, ते कॅलेंडर या वर्षावर अवलंबून असतं. आणि पृथ्वीचं जे सूर्याभोवती असणारं जे परिभ्रमण आहे, म्हणजे पृथ्वी सूर्याभोवती जे फिरते त्याला आपण परिभ्रमण असं म्हणतो. आणि हे एक परिभ्रमण किंवा ही एक परिक्रमा पूर्ण करण्यासाठी पृथ्वीला साधारणपणे तीनशे पासष्ट दिवसांचा कालावधी लागतो आणि म्हणूनच या वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस असतात.
आता पृथ्वीचं परिभ्रमण जे आहे, पृथ्वीचं परिभ्रमण जे म्हणजेच पृथ्वी जी सूर्याभोवती फिरतीये त्याला जो कालावधी लागतो, जो एक्झॅक्ट कालावधी लागतो तो आहे तीनशे पासष्ट पूर्णांक दोन पाच दिवस इतका. आणि आपण जे आपल्याकडचं जे कॅलेंडर आहे किंवा आपल्याकडचं इंग्रजी किंवा त्यालाच आपण ग्रेगरियन कॅलेंडर असं म्हणतो, त्याचं जे एक वर्ष आहे ते तीनशे पासष्ट दिवसांचं आहे. याचा अर्थ आहे मित्रांनो, जी प्रत्यक्ष कालगणना आहे आणि आपलं जे कॅलेंडर मधील कालगणना आहे याच्यामध्ये एकूण शून्य पूर्णांक दोन पाच दिवस किंवा त्यालाच आपण पाव दिवस असं म्हणू इतका फरक पडतो. म्हणजे एक चतुर्थांश दिवसाचा फरक पडतो दरवर्षी. आता समजा चोवीस तासांचा दिवस पकडला तर पाव दिवसाचे किंवा एक एक चतुर्थांश दिवसाचे सहा तास होतात आणि हे सहा तास चार वर्षानंतर हा फरक सहा सहा तासांचा जो फरक आहे तो चोवीस तास इतका होतो. आणि मग चोवीस तास म्हणजेच एक दिवस, हा दिवस आपण मग दर चार वर्षांनी फेब्रुवारी महिन्यात एक दिवस जो वाढवतो तो यामुळे वाढवतो आणि यालाच आपण लीप वर्ष असं म्हणतो. असं सांगितलं जातं की या वर्षाची, या लीप वर्षाची सुरुवात इसवी सन पूर्व शेहेचाळीस या वर्षात रोमन सम्राट ज्युलियस सीझर यांनी केली. पण यामध्ये आणखी एक ट्विस्ट आहे मित्रांनो. समजा वर्षातील शेवटचे दोन अंक जे आहेत त्या दोन अंकांना जर चारने पूर्ण भाग जात असेल तर ते लीप वर्ष असतं. उदाहरणार्थ दोन हजार चोवीस हे जर आपण उदाहरण घेतलं तर शेवटचे दोन अंक म्हणजे चोवीस, चोवीसला चार न पूर्ण भाग जातोय म्हणजे दोन हजार चोवीस हे लीप वर्ष आहे. यानंतरचं येणारं वर्ष जे असेल ते दोन हजार अठ्ठावीस असणार आहे, अठ्ठावीसला चारने पूर्ण भाग जातो. म्हणजे शेवटच्या दोन अंकांना जर चार न पूर्ण भाग जात असेल तर ते लीप वर्ष असतं. मात्र जर असं जरी असलं तरी वर्षातील शेवटचे जे दोन अंक आहेत ते जर शून्य शून्य असतील म्हणजे त्यालाच आपण सेंच्युरी इयर असं म्हणतो किंवा शतक वर्ष असं म्हणू मराठीत आपण त्याला. आणि हे जर हे जे सेंच्युरी इयर आहे ते सेंच्युरी इयर मात्र लीप वर्ष नसतं. म्हणजे उदाहरणार्थ एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे ही लीप वर्ष नाहीये. म्हणजे एकवीसशेच्या आधी दोन हजार शहाण्णव हे लीप वर्ष आहे, पण दोन हजार शहाण्णव नंतर एकवीसशे हे लीप वर्ष व्हायला पाहिजे चार वर्षांनी येते म्हटल्यानंतर, मात्र एकवीसशे हे लीप वर्ष असत नाही, एकवीसशे चार पुन्हा हे लीप वर्ष असतं. आणि याच्याही पलीकडे जाऊन समजा हे जे सेंच्युरी इयर आहे या सेंच्युरी इयरला जर चारशे न पूर्ण भाग जात असेल तर मात्र ते लीप वर्ष असतं. म्हणजे उदाहरणार्थ दोन हजार याला चारशे न पूर्ण भाग जातोय, त्यामुळे दोन हजार म्हणजे आजपासून चोवीस वर्षापूर्वी दोन हजार हे लीप वर्ष होतं, सेंचुरी इयर असून देखील लीप वर्ष होतं. आणि याच्यानंतरचं जे सेंचुरी इयर असणार आहे, जे लीप वर्ष असणार आहे, ते असणार आहे चोवीसशे. म्हणजे दर चारशे वर्षांनी हे सेंचुरी इयर लीप वर्ष असतं आणि हा योगायोग चारशे वर्षांनी येतो. आता जो सेंचुरी इयर मधला फरक आहे तो देखील निघून जातो मित्रांनो. यासाठी आपल्याला आणखीन दोन गोष्टी समजून घ्याव्या लागतील. एक म्हणजे नक्षत्र वर्ष. आता नक्षत्र वर्ष म्हणजे काय, तर सूर्यावरून पृथ्वीकडे पाहिलं असता, म्हणजे पृथ्वी सूर्याभोवती परिभ्रमण करत असताना आपण ज्यावेळी सूर्यावरून पृथ्वीकडे पाहतो अशा वेळी पृथ्वी ज्या नक्षत्रावरून परिभ्रमणास सुरुवात करते त्याच नक्षत्रावर पुन्हा ती ज्यावेळेस येते त्याला लागणारा कालावधी म्हणजे नक्षत्र वर्ष, आणि तो कालावधी आहे तीनशे पासष्ट पूर्णांक दोन पाच दिवस इतका, म्हणजेच आपल्या सौर वर्षा इतकाच. आणि दुसरं म्हणजे संपातित वर्ष. आता संपातित वर्ष म्हणजे काय, तर आता आपण पृथ्वीवरून सूर्याकडे बघतोय असं समजून सूर्याचं जे भासमान भ्रमण आपल्याला दिसतंय, म्हणजे सूर्य दोन ज्या दोन संपात बिंदूंच्या दरम्यान वर्षभरात फिरतो त्याला लागणारा जो कालावधी आहे तो संपातित वर्ष, आणि हा कालावधी आहे तीनशे पासष्ट पूर्णांक दोन चार दोन दोन इतका. आणि हे दोन संपात बिंदू म्हणजेच साडे तेवीस अंश उत्तर अक्षवृत्त ज्याला आपण कर्कवृत्त म्हणतो आणि साडे तेवीस अंश दक्षिण अक्षवृत्त ज्याला आपण मकरवृत्त असं म्हणतो, आणि याच कर्क आणि मकरवृत्ताच्या दरम्यान सूर्याचं भासमान भ्रमण सुरू असतं. आणि तो कालावधी जो आहे तो कालावधी आपण संपातित वर्ष म्हणून संबोधतो. त्याला जो वेळ लागतो तो आहे तीनशे पासष्ट पूर्णांक दोन चार दोन दोन दिवस इतका. म्हणजेच हा जो फरक आहे नक्षत्र वर्ष आणि संपातित वर्ष याच्यातला जो फरक आहे तो फरक आहे शून्य पूर्णांक शून्य शून्य सात आठ दिवस इतका. आणि हा जो फरक आहे हा जो आपल्या सेंचुरी इयर मध्ये जे आपण सेंचुरी इयर लीप वर्ष करत नाहीत याच्यातून हा फरक निघून जातो. त्यामुळं पुन्हा कालगणना ही आपली योग्य मार्गावर येते. धन्यवाद मित्रांनो, आशा करतो की मी दिलेली माहिती तुमच्यापर्यंत योग्यरित्या पोहोचली असेल. पोहोचली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया, आपले अभिप्राय जरूर कळवा. धन्यवाद.